दोन घटना एका पाठोपाठ एक अशा क्रमाने घडतात, म्हणजे पहिली घटना झाली की लगेच दुसरी घटना चालू होते. तर अशा वेळी आपण as soon as, no sooner than किंवा hardly whenचा वापर करू शकतो. As soon as आणि no sooner thanवर मी व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो. तर या व्हिडिओमध्ये आपण hardly whenचा वापर कसा करतात ते पाहूया. आपण उदाहरण बघूया. उंदरांनी मांजराला पाहिलेच होते जेव्हा ते दूर पळाले. The rats had seen the cat, they ran away. यामध्ये दोन घटना वेगवेगळ्या आहेत. The rats had seen the cat ही पहिली घटना आणि they ran away ही दुसरी घटना. या दोन्ही घटना पाठोपाठ घडल्या आहेत. Hardly whenचा वापर करून हे वाक्य आपण असं लिहू शकतो की hardly had the rat seen the cat when they ran away. तर ही वाक्य कशी बनवतात ते आपण बघूया. वाक्याची सुरुवात hardly हॅडने होते. Hardly had, त्यानंतर सब्जेक्ट आणि क्रियापदाचं तिसरं रूप. वरच्या वाक्यात कर्ता आहे the rats आणि त्यानंतर when लिहून दुसरं वाक्य म्हणजे नंतर घडलेली घटना लिहायची. म्हणजे hardly had the rats seen the cat when they ran away, म्हणजे उंदीर दूर पळाले जेव्हा त्यांनी मांजराला पाहिले होते. Hardly whenचा वापर फक्त भूतकाळात घडलेल्या घटना सांगताना करायचा असतो, फक्त भूतकाळात घडलेल्या घटना. आपण अजून काही वाक्य बघूया. शिक्षक वर्गात आलेच होते जेव्हा सगळे विद्यार्थी उभे राहिले. म्हणजे शिक्षक जस्ट आले होते आणि विद्यार्थी उभे राहिले. वाक्य मी जरा वेगळ्या पद्धतीने दिले आहेत, पण अर्थ समजून घ्या. The teacher had entered the class ही पहिली घटना आणि the all students stood up ही दुसरी घटना. तर hardly whenचा वापर करून हे वाक्य असं होणार की hardly had the teacher entered the class when the all student stood up. जर तुम्हाला समजत नसेल तर पहिलं इंग्लिश वाक्य वाचा आणि नंतर मराठी, किंवा आधी मराठी वाचा नंतर इंग्रजी, आणि दोघांचा संबंध लावण्याचा प्रयत्न करा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. पाऊस थांबलाच होता तेवढ्यात आम्ही खेळायला सुरुवात केली. The raining had stopped and we started playing. Hardly had the raining stopped when we started playing. म्हणजे जेव्हा आम्ही खेळायला सुरुवात केली पाऊस पडायचा थांबला होता. Hardly had the movie ended when I reached the theatre.
याचा अर्थ असा होतो की जेव्हा मी थिएटरला पोचलो तेव्हा मूवी संपला होता किंवा मूवी संपला होता जेव्हा मी थिएटरला पोचलो. थोडक्यात, मी पोचलो पण पिक्चर संपला होता किंवा संपून गेला होता. वाक्यात हॅड आहे म्हणजे क्रिया पूर्ण झाली होती टेन्सनुसार. Hardly वेनचा वापर जर तुम्हाला समजला असेल तर चांगलंच आहे, पण जर समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Video like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.